शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे आपली रेशीम बॅच चालू आहे आणि आज आपल्या रेशीम बॅचचा दुसरा दिवस आहे. तर या दुसऱ्या दिवसामध्ये आपल्याला काय करावं लागणार आहे, कशा पद्धतीने आपला आजचा डेली रुटीन राहणार आहे किंवा आपण आज आळीला पेसिंग किती प्रमाणात देणार आहोत, पाला कशा पद्धतीने देणार आहोत किंवा मग आज आपण आळीवरती कोणते पावडर मारणार आहोत, हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर अशी माहिती पाहून घेऊया. तर व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रेशीम बॅचचे डेली रुटीन ही पाहायला मिळेल. म्हणजे आपण सुरुवात ते शेवटपर्यंत संपूर्ण बॅचचे डेली रुटीन आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहोत. हे पाहण्यासाठी तुम्हाला अगोदर चॅनलला सबस्क्राईब करायला लागणार नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर देखील करत चलत जा, जेणेकरून इतर रेशीम शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. तर चला तर मग जास्त वेळ न घेता लागलीच आजच्या आपल्या व्हिडिओ सुरुवात करतोय. तर आजचा आपला जो विषय आहे तो म्हणजे रेशीम बॅचची डेली रुटीन, त्यातला आपला आजचा दुसरा दिवस. तर चला मग पाहून घेऊया की आज आपल्याला काय काय करावं लागणार आहे ते. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता की आपण कालच्यापेक्षा आज आळीला पेसिंग ही जास्त दिलेली आहे. म्हणजे आपला जो कालचा जो पेसिंग होती ती होती आपली 2 बाय 3, म्हणजे आपला जो चाकीचा पेपर आला होता तो पेपरचा आकार असतो 2 बाय 3 असा फूट, म्हणजे 2 फूट 3 फूट लांब आणि 2 फूट रुंद असा तो पेपर असतो. तर आपण तो न ठेवता आळीला डायरेक्ट पेसिंग दिलेली आहे आणि आळी पाल्यावर देखील आलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजेच आपण आळीला पेसिंग देत चालायचं आहे. रोज आपण थोडी थोडी का होईना आळीला पेसिंग देत चालायचं आहे. पेसिंग यासाठी द्यायची आहे किंवा आळीची जर संख्या बेडवर जर दाट झाली तर त्यापासून आपल्या आळीला ग्लसरी होण्याची बाधा असते आणि ग्लसरी जर हा रोग झाला तर तो एका आळीपासून लगेच दुसऱ्या आळीला असा पांगत जातो, म्हणजे त्या आळीचा प्रसार, त्या रोगाचा प्रसार हा भरपूर प्रमाणात होत असतो. यासाठी आपण योग्य ती काळजी घेणं अगोदरच गरजेचं आहे. त्यासाठी आपण आळीला पेसिंग देणं ही फार महत्त्वाचं आहे. तर आता ग्लसरी रोगाबद्दल मी पुढे सांगेलच, पुढे त्याच्यावरती एक स्पेशल देखील आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो देखील आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तरी पण या बॅचच्या रुटीनमध्ये ज्या ज्या वेळेस आपल्याला तशी आळी दिसेल त्यावेळेस आपण त्याच्यावरती सविस्तर अशी चर्चा करून घेऊया. तर आज आपण आळीला भरपूर अशी पेसिंग दिलेली आहे. तर आज आपण आळीवरती मारणार आहोत सप्लिमेंट हे पावडर आपण आज मारणार आहोत आळीवरती. तर आपण पाहिलं की काल आपण विटेकर विजेता हे पावडर मारलं होतं, आज आपण सप्लिमेंट हे पावडर मारणार आहोत. आणि आपण पावडर मारल्याच्या नंतर एक 10 ते 15 मिनिटांनंतर लगेच आपण पाला द्यायचा आहे. आता पाला देत असताना आपण एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की आपण काल जो पाला दिला होता त्याचा आपण उलट पाला हा द्यायचा आहे. जर आपण काल जर पूर्व पश्चिम असा पाला दिला असेल तर आज आपण दक्षिण उत्तर असा पाला हा द्यायचा आहे. तर पाला हा का बदलायचा आहे? तर आपल्या आईला संपूर्ण आईला एक समान खायला मिळायला पाहिजे. म्हणजे आपण आता ही काडी जर आपण काल आपण ही काडी अशा पद्धतीने टेकली होती पूर्व पश्चिम, बरोबर आहे. तर काल इथल्या ज्या आळ्या आहेत त्यांनी फक्त हा शेंड्याचा कोवळा कोवळा पाला हा त्यांना खायला भेटला आणि ज्या ठिकाणी ही आळी आहे त्यांना हे फक्त हा निब्बर खायला भेटला. मग आज आपण ही काडी आपण आज अशी उलटलेली आहे, म्हणजेच काल ज्या आळीला शेंडा भेटला होता आज त्या आळीला हे चाललं बुडाचे पानं खायला भेटतं नाही हिला शेंडा, म्हणजेच प्रत्येक आळीला एक समान खाद्य मिळवण्यासाठी आपण पाला हा आलटून पलटून देत चालायचा आहे. आणि पाला आपण हा दाट दिला तरी चालेल, म्हणजेच आपल्या बेडवरती पाला हा पाहून आपण आळीला दाट पाला द्यायचा आहे. पाला देत असताना पाल्याची क्वालिटी ही चांगली असणं गरजेचं आहे, कारण जेवढी आपण पाल्याची क्वालिटी आळीला चांगली देऊ तेवढंच जास्त आपल्या आळीचं जे वाढ आहे ती होत असते. आणि आळीची जर वाढ जर चांगली झाली तर त्यातून कोच देखील नक्कीच आपल्याला चांगल्या प्रमाणात भेटत असतो. तर अशा पद्धतीने आपण आज आळीवरती सप्लिमेंट हे पावडर मारलं. त्याच्यानंतर आळीला भरपूर अशी पेसिंग देखील दिलेली आहे आणि आपण आज पाहिलं की आपण पाला हा आलटून पालटून दिलेला आहे. म्हणजे आजचं जे डेली रुटीन आहे ते आपलं इथे समाप्त होतं आहे. तर पुन्हा भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये नंतरच्या नवीन माहितीसोबत आपली शेती रेशीम त्या यूट्यूब चॅनलवरती. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर देखील करा.